नमस्कार मित्रांनो, आर्थिक वर्ष 2025-26 जवळपास संपत आलेला आहे. तर आपल्याला शासकीय कर्मचारी म्हणून किंवा शिक्षक म्हणून आपल्याला वर्षभराचा जो INCOME टॅक्स असतो तो भरायचा असतो. तर मित्रांनो, दरवर्षी आपल्याला जो इन्कम टॅक्सचा फॉर्मॅट असतो तो शासनाला आपल्या वरिष्ठ स्तरावर सादर करायचा असतो. तर तो आपण कसा तयार करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, फॉर अकॅडमिक इयर 2025-26 साठी INCOME टॅक्स EXAL फॉर्मॅटमध्ये कसा तयार करायचा आणि हा जो फॉर्मॅट असणार आहे मित्रांनो, हा आपले जे सरकारी बांधव आहे, जे स्टेट गव्हर्नमेंटचे कर्मचारी आहे आणि स्पेशली जे आपले शिक्षक बंधू आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचा असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. अकॅडमिक इयर 2025-26 करिता आपल्याला इन्कम टॅक्सचा जो फॉर्मॅट आहे, म्हणजे आयकरचा जो फॉर्मॅट असणार आहे तो EXAL फॉर्मॅटमध्ये कसा तयार करायचा आहे, आपल्याला किती टॅक्स बसणार आहे, कशा पद्धतीने बसणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत सुंदर आणि सोपा असा हा फॉर्मॅट असणार आहे. 3 शीट असणार आहे यामध्ये फक्त, आणि ती असणार आहे एक स्टेटमेंटची, दुसरी असणार आहे फॉर्म नंबर 16 आणि फॉर्म नंबर 16 न्यू व्हर्जनचा असणार आहे. तर न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिम यानुसार आपण दोन फॉर्मॅट बनवलेले आहे आणि एक असणार आहे स्टेटमेंटचा दरवर्षीप्रमाणे. तर अत्यंत सोपा आणि सुटसुटीत असा हा फॉर्मॅट असणार आहे मित्रांनो. आणि या वर्षी ज्या काही नियम, ज्या काही अटी लागू आहेत त्यानुसार हा जो फॉर्मॅट आहे हा बनवलेला आहे. तर बघा, हा जो फॉर्मॅट असणार आहे यामध्ये सुरुवातीला इथे आपलं संपूर्ण डिटेल येणार आहे. वर आपल्याला आपलं नाव टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर इकडे पॅन नंबर टाकून घ्यायचा आहे, खाली शाळेचं नाव येणार आहे आणि पंचायत समिती आणि जिल्हा येणार आहे. आणि हे जे डिटेल आहे मित्रांनो, हे सर्व तिकडे ऑटोफिल्ड होणार आहे त्या फॉर्म नंबर 16 मध्ये. तर बघा, वरची ही जी डिटेल आहे स्टेटमेंट मध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे संपूर्ण डिटेल. आणि आपला जो फॉर्मॅट असणार आहे जो आपल्या पगार कपातीचा, तो आपल्याला अशा पद्धतीने अगोदर तयार करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, दरवर्षी आपण हे तयार करत असतो, दरवर्षी आपण हा इन्कम टॅक्सचा व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहित आहे. तर हा फॉर्मॅट अगोदर तयार करून घ्या आणि त्यानंतर हे भरायला घ्या. तर बघा, स्टेटमेंटमध्ये संपूर्ण डिटेल आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे संपूर्ण या ज्या रंगीत जे कॉलम दिसत आहे त्यामध्ये आपण रक्कम टाकल्याबरोबर ते ऑटोफिल्ड होणार आहे पूर्ण. तर बघा, हे जे असणार आहे मे 2025 ते फेब्रुवारी 2026 पर्यंत हा संपूर्ण डाटा असणार आहे. आमच्याकडे मित्रांनो या महिन्याच्या 21 तारखेपर्यंत हे सर्व जो डाटा आहे, हा जो फॉर्मॅट आहे, हा मागवलेला आहे. तर आपल्याकडे कशी कंडिशन आहे, कशी स्थिती आहे ते कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि बघा, हे अतिशय सोप्या पद्धतीने भरता येणार आहे. तर बघा, त्यावर आपण क्लिक केल्याबरोबर तिथे बेसिक टाकायचं आहे आणि ऑटो फिल्ड होणार आहे 4 महिन्याचा. त्यानंतर जुलैमध्ये मित्रांनो आपल्याला वेतनवाढ लागणार आहे, त्यामुळे वेतनवाढीचं तिथे एक सेपरेट कॉलम घेतलेला आहे. त्यामध्ये टाकल्याबरोबर, रक्कम टाकल्याबरोबर ते सर्व खाली ऑटो फिल्ड होणार आहे. बाकीचे जे डीए वगैरे आहे, संपूर्ण जे आहे ते सर्व ऑटो फिल्ड होणार आहे. फक्त एनपीएस वाले जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी इथे संपूर्ण माहिती तिथे आपोआपच येणार आहे. जर आपण जीपीएस वाले असाल तर ते झिरो करून घ्यायची आहे. इकडे सुद्धा जे डिडक्शनचा कॉलम आहे इथे सुद्धा संपूर्ण माहिती येणार. काही माहिती आपल्याला भरावी लागणार आहे, जसं आपली LIC वगैरे असेल ते भरून घ्यायची आहे. आपलं इन्कम टॅक्स किती कपात झालेला आहे ते सुद्धा आपल्याला भरून घ्यायचं आहे. इकडे अलाउन्सेस असणार आहे, इकडे डिडक्शन असणार आहे. खाली मित्रांनो वरून आपण जे आपलं ट्युशन फी वगैरे आहे त्याचे सुद्धा कॉलम तिथे टाकलेले आहे आणि इकडे खाली आपलं नाव येणार आहे. वर जे आपण माहिती भरणार आहोत, आपलं नाव वगैरे ते संपूर्ण इकडे आपोआपच येणार आहे, त्यामुळे आपल्याला परत परत भरायची गरज पडणार नाही. त्यानंतर दुसरी आणि तिसरी जे शीट असणार आहे यामध्ये ते असणार आहे आपला फॉर्म नंबर 16 ची. अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे हा तयार करता येणार आहे. तर बघा, आपले एनपीएस धारक जे कर्मचारी आहे आणि ज्यांचं इन्कम ग्रॉस टोटल मित्रांनो 12,75,000च्या खाली येणार आहे किंवा 12,75,000 येणार आहे किंवा त्याच्या खाली येणार आहे त्यांच्यासाठी इन्कम टॅक्स जो आहे तो झिरो बसणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं इथे भरून घ्या आणि इथे रिबीट जे आहे त्यामध्ये ती रक्कम टाकून घ्यायची आहे जर तिथे दिसत असेल तर, आणि ते जो आपला टॅक्स असणार आहे तो झिरो करून घ्यायचा आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो जे आपला आयकर विभाग आहे त्यांच्याकडून या वर्षीसाठी ज्या सूचना आलेल्या आहेत त्यानुसारच हा जो फॉर्मॅट आहे हा तयार करण्यात आलेला आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपला जो इन्कम टॅक्स आहे तो आपल्याला काढता येणार आहे. तर बघा, हे जे स्टेटमेंट आहे हे अशा पद्धतीने भरायचं आहे आणि आपल्याला फॉर्म नंबर 16 जो आहे तो खाली 12,75,000 जर आपला ग्रॉस इन्कम असेल तर आपल्याला तिथे झिरो करून घ्यायचं आहे, रिबीट मध्ये ती रक्कम टाकून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व भरून घेतलेलं आहे. इथे सर्व डिटेल मित्रांनो आपण जे स्टेटमेंट मध्ये भरणार आहोत ते सर्व डिटेल तिथे येणार आहे, त्यामुळे इथे परत परत आपल्याला भरण्याची काहीच गरज पडणार नाही आहे. आणि जर आपलं 12,75,000च्या वर असेल तर आपण जुन्या रिजिमनुसार सुद्धा भरू शकता. तर इथे अशा पद्धतीने येणार आहे. जर माझं 12,75,000च्या आत येत आहे, त्यामुळे जर मी जुन्या पद्धतीने भरलं तर तिथे मला टॅक्स बसणार आहे. त्यामुळे नवीन पद्धतीने जर आपलं 1275च्या आत असेल, एनपीएस धारक आपण कर्मचारी वगैरे असाल तर आपण नवीन प्रमाणे भरा. बहुतेक कर्मचाऱ्यांना मित्रांनो नवीन प्रमाणे भरल्यानंतरच तिथे टॅक्स वगैरे बसणार नाही आहे. अतिशय सोपा फॉरमॅट आहे मित्रांनो हा. आणि हा फॉरमॅट आपल्याला कसा जर पाहिजे असेल तर कसा आपल्याला मिळणार आहे याची संपूर्ण डिटेल्स मित्रांनो आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, तिथे जाऊन आपण ते चेकआउट करून घेऊ शकता. तर बघा, हा जो फॉरमॅट असणार आहे हा 2025-26 साठी असणार आहे आणि याचं अकॅडमिक इयर हे 2025-26 असणार आहे, म्हणजे हा डाटा पूर्ण 2025-26चा असणार आहे आणि याचं असेसमेंट इयर जे असणार आहे ते 2026-27 असणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हा जो फॉर्मॅट आहे हा तयार करण्यात आलेला आहे. आमचे माननीय केंद्र प्रमुख हेमंत घोरापटिया सर यांनी ही जी शीट आहे, एक्सेल शीट INCOME टॅक्स फॉर्मॅटची ही तयार केलेली आहे आणि खूप सुंदर अशी एक्सेल शीट हे असणार आहे. तर वापरायला सुद्धा खूप सोपी असणार आहे मित्रांनो. या वर्षीचा आपला जो INCOME टॅक्स आहे तो अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला 2 मिनिटांमध्ये आपल्याला काढता येणार आहे. आणि आपण वर्षभर जर काही टॅक्स अगोदर पे केलेला असेल तो सुद्धा त्याची सुद्धा डिटेल यामध्ये खाली येणार आहे. तर अतिशय सोपा फॉर्मॅट असणार आहे हा आणि आपल्याला वापरायला सुद्धा खूप सोपा असणार आहे. फक्त 3 शीट असणार आहे यामध्ये, statement, form number 16 old regime आणि फॉर्म नंबर 16 न्यू रिजिम. तर न्यू रिजिम नुसार आपण जर काढला तर आपल्याला हा 0 असणार आहे. 12,75,000 जर आपलं ग्रॉस इन्कम असेल तर आपल्याला तिथे कुठलाही टॅक्स वगैरे बसणार नाही आहे. आणि याची प्रिंट सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने काढता येणार आहे. आपल्याला प्रिंटची कमांड द्यायची आहे, तिथे प्रिंटचं ऑप्शन येणार आहे आणि लगेचच आपण प्रिंट तिथे काढून घेऊ शकता. तर फॉर्म नंबर 16 ची 2 पेज मध्ये येणार आहे मित्रांनो आणि जे आपलं स्टेटमेंट आहे ते एका पेज मध्ये येणार आहे. तर मित्रांनो अतिशय महत्वाची अपडेट INCOME टॅक्स 2025-26 बाबत आपण जाणून घेतलेली आहे. जर आपल्याला हा फॉर्मॅट पाहिजे असेल तर याची संपूर्ण डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार आहे, आपल्याला हा फॉर्मॅट कुठून आणि कसा प्राप्त होणार आहे. तर अतिशय महत्वाची माहिती, महत्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.